स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यात 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर 2025 या काळात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या काळात गणेश मूर्ती आगमन, घरगुती गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक तसंच इतर कार्यक्रमांदरम्यान लेझर लाईट डोळ्यावर पडल्यानं डोळ्याचा पडदा तसंच बुबुळाला इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी जिल्ह्यात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून आयोजित मिरवणुकांमध्ये लेझर लाईटचा शो किंवा वापर करण्यास जिल्हा दंडाधिकारी अमोल येडगे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चं कलम 163(1) अन्वये 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या काळात लेझर लाईट वापराला प्रतिबंध केला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन केलं जातं. या मिरवणुकांमध्ये गणेशोत्सव मंडळांकडून लेझर लाईटचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी गणेश मूर्ती आगमन मिरवणुकीवेळी मिरवणुकीत बघण्यासाठी आलेल्या भाविकाच्या डोळ्यावर लेझर लाईट पडल्यानं व्यक्तीचा डोळ्याचा पडदा तसंच बुबुळाला इजा झाल्या होत्या. गणेशोत्सव काळात विसर्जन मिरवणुकीत तसंच इतर कार्यक्रमादरम्यान लेझर लाईट डोळ्यावर पडल्यास व्यक्तीच्या डोळ्याचा पडदा तसंच बुबुळाला इजा होऊ शकते. यासाठी हा आदेश देण्यात आला असून या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्ती फौजदारी कारवाईला पात्र राहतील असंही या अधिसूचनेत नमूद करण्यात आलंय.